<laughs> मम्मी ते तोंड झाली बारीक, तब्येत बिघडली.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोली ब्लॉगिंग चॅनलवर. सो काल मी प्रँकवाला ब्लॉग बनवला होता. I hope तुम्ही बघितला असेल, एन्जॉय केला असेल. आम्ही तर खूप एन्जॉय केला. जर नसेल बघितला प्रँकवाला ब्लॉग तर हा ब्लॉग संपल्यानंतर तुम्हाला तुम्हाला त्या ब्लॉगची लिंक पण येणार आहे. सो प्रँक नक्की बघा, खूप मजा आलेली. आणि आज हळदी आहेत, आज हळद उद्या लग्न, तीन तीन ना
टाकून घ्यावं ना.
तीन, हां तीन हळदी आहेत. आणि आज आमच्या गावाची साथ होती, सो तिकडे गेलेलो मी सकाळीच. इकडे मम्मीने आज ना याकी बनवलं आम्ही, पहिले डिश बनवली नंतर नाव ठेवशील का?
हा भाऊ बोलला आता तयारी हे का मी प्रसाद.
लिव्हर पेटर
हां हा मी
करायचा प्रसाद
प्रसाद दे बोलते. तू बनवली या
हो बरी बरी.
लिव्हर पेटर
काल भाऊचा काही खाला नाही, काही नाही.
आयो मटन साथीचा मटन आहे ना, यो लिव्हर पटा कोंबड्याचा कसा?
ड्रेस घालीन त्या नऊवारी नको.
हा
घराला आणलेला होता.
अच्छा. सो मम्मीने मस्त पैकी
ते याचं
मग ती ना जाम खाईमार होती वॉशरूम.
पार्सलचं ते मसाला नाही का होतं पिझ्झाचं पिझ्झाचं ते टाकलं.
हम्म किती किलो
चालेल.
ते मस्त बोलतात त्याला, ते पिझ्झासोबत
हा.
ऑरिगॅनो चिली फ्लेक्स
हा ग्रीनवाली
ऑरिगॅनो. हम्म
लागते भारी.
हे बघा मस्तपैकी ऑरिगॅनो वगैरे टाकलंय. जेव्हा काहीतरी चांगलं बनवायचं असतं ना तेव्हा मम्मी बनवते,
हॅलो.
नाही तर मग
बोला.
दीदी बनवते.
हा हा.
मस्त लागते ना.
घास नाही बोलत कालपासून. तीन.
पप्पा काय केला, मम्मी काय केलं पप्पानी?
जेवण पुऱ्या आणले, पप्पाला नंबरा दिसत नाही.
<laughs> आधी मला फोन केला, दीदीला फोन केला, आधी मला केला, माझा कट केला, पप्पा दीदी मम्मीला
कोणाला फोन करायचं?
जेवण आहे का
केला.
नाही?
मटन संपू का बरं मग?
बघू मग. जेवतो मग संध्याकाळ संध्याकाळी संध्याकाळी बाहेर जायचं ना, खडे
साथीच्या मटणाला टेस्ट भारी असते ना. सो काय तिथे निलेश बोले बसा तर बसा बसा
इकडे बा, पप्पा आवाज देते तुला खायचं.
खा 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 खा. गोब्यानी खाली ना डिश, गाईस डिश गोब्यानी खाली. आता जान्हवीकडे दिली ती. सो भाऊ आले, भाऊ कशात?
मस्त एकदम.
बऱ्याच दिवसातून आले ते पण आता इकडे आलेले म्हणून, नाही तर असा भाऊंना कुठे टाइम भेटतो आमच्याकडे यायला, नाही का भाऊ?
तुम्हाला पण येतो का टाइम आम्हाला आमच्याकडे यायला?
<laughs> नाही येऊ आता, येऊ तुमच्याच खास जेवायलाच येऊ.
नक्की नक्की, कधी पण.
<laughs>
पण ते सोडा, हे झाड कसलं?
गोब्या तू सांग कसलं झाड आहे? बरं असंच झाड आहे ते मी जान.
चिरकुदा.
हा कसला?
चिरकुदा.
शेपूचा? आधी बोलतो आंब्याचं झाड आहे. हा आंब्याचं झाड आहे गोब्याचा.
फिश टँक वाटत.
हम्म हम्म याला ना थोड्या वेळात मात म्हणजे काय दिवसात इथे मासे येतील.
फिशचं झाड आहे का ते? हा, पापलेट, कोंबे.
हम्म. तुला तुला बनवून देऊ आम्ही, बनल्यावर फोन करू.
गोप्याच्या आईचा बड्डे आहे ना संध्याकाळी.
हा गोब्या हॅपी बर्थडे, आईला हॅपी बर्थडे सांग. टरबूजाचा ठसका लागेल तुला.
नाही नाही, त्याला उलट बरा वाटला माहितीये का?
जसं थंड आला जान्हवीचा टरबूज संपला.
येईन येईन बरं जाऊ.
आम्ही सांगतो त्या दिवशी कुठे गेलो तुमच्याकडे ना, तेव्हा आपण बोललो लवकर जर निघलो ना आपण आयरोलीस का काय
ए मम्मी थंडासाठी टरबूज संपवला पटापटातून थंड.
नाही तर मानते ते का.
घे घे गोब्याचा घे, गोब्याचा घे.
नको नको, मला नवीन घे.
एक काम कर, एक काम कर, एक काम पटकन पी. मम्मी याला सांग गोब्या गोब्याची पिला.
नको दादा, नको दादा, नको दादा, तुम्ही आपल्याला नदीला जायचंय उद्या मसाला नदीला.
पी गोब्या, पी पी पी. कुठे जायचं? नदीला?
गोव्याच्या.
हम्म, जाऊ जाऊ. इनोवा फसली तसं याला फसवून टाकू आपण. एवढं एवढं एवढा काढू देतील त्याला. तुमचीच इनोवा होती का ती?
सगळं घेतलं का तू? किती का
नको, मी थंड नाही पित.
घे.
नाही नाही, आता जेवलो मी.
कुठं आपण त्या दिवशी चाललेलो गोकर्ण काय कुठं गोकर्णला कुठं गेलो?
गोकर्ण नाही.
टाइम झाला. हा जाऊ आपण.
बाय.
चला बाय बाय.
चला
गोब्या
बाय.
आई आई
तिथं नदीवर जाऊ.
जाऊ जाऊ जाऊ, तुला बुचकल जाऊ नदीवर. चलो तर काय आता संध्याकाळ झाली.
तोरणचा कपडा तुला, तोरणचा कपडा तुला.
पप्पा हल्दीन चालले ना तिथे लोक घाबरायची बरी. आवरा सगळं लाईटी बिटी लावल्या ना, टोरंट टोरंटवाला व्हायला कसं वाटेल.
जाऊया दिले तो जाऊया.
कपडा जावं नाही चॉईस केली चॉईस जावं नाही आणल्या कपडे
बाबा
घालू आहे शर्ट.
नको राम देव भारी आहे.
जावयाचं दुकानात सासऱ्याचे कपडे घालायचे चांदी.
कॅन्सल काय दिली
हा
मग आता गेलं तेव्हा ड्रेस दिला ना ते.
तुझं एक इथली एक शर्ट दिली ना, दोन शर्ट दिले भारी भारी वाल्या.
मेवना नाही का तुम्हाला?
हा
एवढं शॉर्ट दिलं भारी भारी.
शॉर्ट्स दिले हो ग बाबा, और देवीचे ला जाऊयाचं लाड, जाऊयाची
उद्या घालून जातो
जाऊया.
तारीफ.
सो चल आता दिवसभरात खूप कामं केली मी, खूप कामं केली. क तुम्ही काय केले सांग? तुझं तू पाय तुम्ही फक्त पायानंच मेहनत केली बस, बिजा काय केले सांग तुम्ही?
पाय दुखते म्हणून
आज जायचं होतं तिला हल्दीला. कुठे जायचं होतं त्याला? कुठे जायचं होतं का?
काहीच नाही.
हा,
आम्हाला दोन तीन कार्यक्रम होते आज, तीन ना, तीन कार्यक्रम होते.
बाटल्याला
पण मम्मीचे पाय दुखत आहेत म्हणून मग आम्ही बघू आमच्या नाही, आम्ही दोघं कुठे कुठे जाऊन येतो. पप्पासोबत आहेत तर काय बाबा, पप्पांना मित्र भेटले.
पप्पा भेटते का आता? बघ जा ती बाहेर हल्दीन गेल्यावर.
नाही काय नाही. मला उद्या माझे अपार्टमेंट ना निखिल,
आपण
अपार्टमेंट कसली अपार्टमेंट उद्या?
निखिल नाशिककर उद्या पाच तारीख ना.
चौदा तारीख
हां, सो चलो आता आम्ही जातो हळदीत.
मला डायबिटीज नाही, डायबिटीज नाही मला.
ती एकाच दिवशी दाखवलेली शुगर हाय होते ती दाखवली असेल पप्पांची.
चेक कर.
एकदा पप्पांनी शुगर टेस्ट केली तर ती शुगर वाढलेली दाखवलेली, म्हणून मग पप्पांनी अपॉइंटमेंट घेतली. किती एक ते महिना लागला ना अपॉइंटमेंटला? महिना लागला. सो चलो जातो हळदीत. मम्मीची मेहनत बघा,
पायांचं करलं साडी. मी रांगोळी बघता, रांगोळी करून आली.
बाहेर अंगणा बघा चकाचक. करशील तर बोल, बघ नुसतंच बघू नको.
काढूनच बघ, बघूनच करता.
कुठं घडले
कारण करायचे असल्यावर
यो असा का बोलले व्हाईट का झाले तो
आलं तिचा होती बोलताना
हल्दीचा व्हाईट होल.
कसं बोलताना काही मला काय माहिती.
चल मी जातो परेड. हा
त्या पार्सल आला म्हणा.
जेवायला मागू काही
नाही नाही.
मग डबा भरून दे हल्दींच्या मटण नंतर डब्यांवर. चला आम्ही जातो. पप्पा निघायचा. सो आम्ही पोचलो हळदीत आणि इकडे हळद या साईडला आहे. सो जाऊया आपण हळदीत आता. इथे आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर भेटलेत. जेवले का तुम्ही?
जेवलो.
माझा नाचल कोण?
नाचू नंतर.
चला. <laughs> इथे आपल्या युट्यूब फॅमिलीची मेंबर भेटली आहे. काय नाव तुझं?
चार्मी.
शार्वी. छान नाव आहे, छान नाव आहे. Bye bye. So मी आता आलो भाटाल्याला हळदीला. इथे पप्पांचे मित्र आणि त्यांचे जावई पण आहेत. सो नेमकाच बोलायला गेलो आणि ऑर्केस्ट्रा बंद झालाय. सो आणि इथे अक्षय पाटीलचा ऑर्केस्ट्रा आहे.
सो चला, ही दुसरी हळद आहे आज. अं, तारखा अजून एक दोन हळदी होत्या, पण तिकडे जायला नाही भेटणार कारण लेट झालं. आणि इकडे यां- ज्यांच्या गावात होते त्यांनी सोय तर नाही केली.
चल ना, बिझीच आहे तुझा कौशल, तुझं बोलणं चालू मग.
<laughs>
चल मग सांगायचं का बसू, चल लगेच मामा तोपर्यंत दोघा बी चल, दोघा बी चल, दोघा बी आपण.
चल, तू तू पिशील का मी पिणार हो? <laughs> चला, आता हळद चालू झाली, सगळ्यांचा परत डान्स चालू झालेला आहे आणि इकडे अक्षय पाटीलचा ऑर्केस्ट्रा आहे. सो गाईज, आम्ही आता आलो घरी आणि मम्मी
का?
चलो काम पे लगो.
<laughs> मम्मीच ते तोंड झाली बारीक, तब्येत बिघडली.
आओ, hair care time. So चलो, अं, हळदी आटपून आलो घरी आणि आयो, आधीच बाबा बाबा केला म्हणजे लग्न नंतर इकडे आता मसाज करायला नको असा बाबा बाबा नको करू. आयडिया नाही का बाबा ही?
बाटल्या देतो, बाटल्या देतो मम्मीच्या गावाला.
मग
मम्मीच्या गावाला हल्दी होती.
मग मग
मम्मीच्या माहेरी.
मम्मीची मैत्रीण बसली होती.
कोण?
वर्तक नगर
हा.
कोण
वर्तक नगरची.
कोण म्हणलं कोण?
ये आमिषाच्या आतूस.
हा हा हा.
कोण
आम्ही आवाज द्यावाला आली.
दिसल्यावर येईलच ना.
सो
बर.
बघूया मम्मी आता कशी मसाज करते, मी तुम्हाला सांगतो.
मयुरी नव्हती का?
केस गलतन
नाही.
हम्म? कसं नाही, हे बघ
कया?
हे बघ शोल्डर तुझ्या हाताला हाताला केस नाही ना मी तुझ्या हाताला पण बघ.
हा, ये बा ये.
एक दोन पडले सांग, माझं दाखवते बरं कसं.
होय इथे.
आता मम्मीचं पण कमी होतील ना, ट्रीटमेंट चालू आहे.
अरे वा.
कमी होईल.
होईल ना कमी?
थोडंसं. जवळ गलाचं तवर नाही गेलं. ते बोलले ना पन्नास टक्के थांबतील.
तीन तीन महिन्यांनी सांगले ना.
तीन महिने. मी एक पण दिवस चुकवी नाही औषध लावायचं.